बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्ह्यातील शेतकरी फळमाशी व किड्यांच्या प्रादुर्भावामुळे हैराण झालाय. रानगव्यांच्या उपद्रवामुळे मेटाकुटीस आलेला शेतकरी आता फळमाशीच्या नव्या संकटामुळे चिंतेत सापडलाय. कुडाळ येथील तुळशिली भागातील शेतकऱ्यानं 1 एकर परिसरात काकडीची लागवड केली होती. मात्र फळमाशी व किडीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय.
काकडीच्या बागेत आता मागच्या टाईमला गवरड्यांनी वाट लावली आणि आता वातावरणमध्ये पाऊस पडतोय, मध्ये ऊन पडतोय, अशा वातावरणामुळे कीड आणि फळमाशी अशा प्रकारे पूर्ण एक छोटी एक 2 दिवसाची काकडी झाली की 2 दिवसाच्या काकडीनंतर अशी परिस्थिती होते, फळमाशी लागते आणि त्याचा पूर्ण काकडीचं फळच वाकडं होऊन त्याची वाट लागते. हे बघा, असा हे होतं आहे त्याच्यावर परिणाम फळमाशी आणि कीड लागल्याच्या नंतर. गणपतीचे दिवस काय जवळ आलेत, गणपतीच्या दिवसात काकडी मिळणार आणि त्याच्यापासून उत्पन्न घेणार या असा आम्ही बेदाखवून हे सगळं केलं होतं. पण काय करणार का, फळमाशी परत त्याशिवाय दुसरी गोष्ट कीड अशी हे पडून या वातावरणामुळे पूर्ण वाट लागते. आणि परत चतुर्थी पण जवळ आली आहे, चतुर्थीला हे करून हे काकड्या देऊन 4 पैसे मिळणार असते, त्याची पण नुकसान झालं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.